हा कार्यक्रम संग्रहित असल्याने ध्वनिचित्रमुद्रण सदोष असण्याची शक्यता आहे.
कशाचा?
कमळाचा,
क कमलेचा, क
कपटाचा,
क कलहाचा, क
कष्टाचा, करुणेचा,
क कर्माचा, क कर्णाचा, क कवितेचा, कर्दन काळ कसायाचा,
कन्हैयाच्या कनवाळू कपिलेचा, कलियुगातल्या कलंकाच्या कहाणीचा,
कडाडणाऱ्या करारी ककारांचा,
असा बेभान हा वारा, असा बेभान हा वारा, कुठेही नाव मी नेऊ. नदीला पूर आलेला, नदीला पूर आलेला, कशी येऊ कशी येऊ, असा बेभान हा वारा. जटा पिंजून या लाटा, विखाळी झेप ही घेते. जटा पिंजून या लाटा, विखाळी झेप ही घेते. भिडे काळोख प्राणांना, दिशांचे भोवरे होती. जीवाचे फूल हे माझ्या, तुझ्या पायी कशी ठेवू, तुझ्या पायी कशी ठेवू. नदीला पूर आलेला, नदीला पूर आलेला, कशी येऊ कशी येऊ?
निसर्गाचं आणि मानवी मनाचं जे एक नातं आहे, जसं की आता तुम्ही हे सगळं व्यक्त करत असताना आम्हाला, म्हणजे मला तरी आमच्या तुमच्या डोळ्यामध्ये ते जे एक प्रतिबिंब जे जाणवत होतं, म्हणजे निसर्गाचं, त्या कोकणातील निसर्ग सौंदर्याचं आणि तुमच्या काव्याचं जे नातं आहे, हे कसं काय, म्हणजे कुठल्या क्षणाला ते तुम्हाला सुचायचं?
गंमत अशी आहे की त्या त्या क्षणी तो निसर्ग स्पंज जसा पाण्यात टाकलं की आपोआप पाणी शोषून घेतो, तसं तुमचं अंतर्मन हे सगळ्या त्या निसर्गातल्या प्रतिमा ज्या आहेत, आणि निसर्गाला नुसत्या प्रतिमा नसतात. काळोखात संध्याकाळी येताना भीती वाटते, सकाळी एकदम प्रसन्न वाटतं, म्हणजे त्याला मूड्स असतात, भाववृत्ती असतात, नुसत्या काही ठोकळ्या त्या प्रतिमा नसतात, त्या भावनेशी संबंध असतो.
प्रसन्न.
हे तुम्हालाही नेहमी अनुभवाला आलेलं असेल.
हो, बरोबर.
तेव्हा या सगळ्या प्रतिमा माझ्या मनामध्ये अशा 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 साठत गेल्या आणि त्या त्या, आणि नुसतं त्या क्षणी नव्हे तर साठलेलं असताना त्या अंतर्मनामध्ये, तुमच्या सबकॉन्शियसमध्ये कुठेतरी नाना भाववृत्तींनी त्या प्रतिमांशी आपली नाती जोडलेली असली पाहिजेत माझ्या नकळत.
हा,
पण ज्यावेळी एकदम अशी कविता येते, समजा एकदम मला असं वाटलं पावसावर कविता सुचली मला की श्रावणात घन निळा बरसला, माझंच गाणं आहे, तुम्ही ऐकलेलं आहे, श्रावणात घन निळा बरसला रिमझिम रेशीम धारा, आणि इतक्यात कोकणातलं ते माझ्या मनातलं झाड उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा.
हो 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 क्या बात है.
ते समोरचं आमच्या झाड आहे.
श्रावणात घननिळा बरसला, श्रावणात घननिळा बरसला, रिमझिम रेशीम धारा, उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा, श्रावणात घननिळा बरसला. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. माझ्याही ओठावर आले, माझ्याही ओठावर आले, नाव तुझेच उदारा. श्रावण.
सर, एक थोडं विषयांतर करतो. सर, आम्ही असं ऐकलंय की श्रीलंकेत जेव्हा तुम्ही काही दिवस होतात तेव्हाचा एक गमतीशीर असा किस्सा आहे की पोलिसांनी तेव्हा तुम्हाला पकडलं होतं.
असं आहे, आम्ही लेंगा शर्ट घातलेले, दाढी नुसती आता ठेवलेली नाही, ते ती वाढलेली होती. तेव्हा पोलीस याच्यात असतात आणि बरं तिथले आम्ही काही राहणारे नाही, बाहेरची माणसं पोलिसांना चटकन कळतात.
बरोबर.
त्यांनी कोण आहे काय म्हणून आम्हाला पकडलं. आम्ही कवी आहोत ते कळल्यानंतर सोडून दिलं.
काय सांगता काय?
कारण कवी म्हणजे निरुपद्रव.
सर, तेव्हा तुम्ही त्यांना एक कविता ऐकवली होती की नाही?
नाही, कविता ऐकवली नाही. मग त्यांनी रिव्हॉल्वर काढलं.
सर, मग एक सांगा, तुम्हाला पुढील जन्मी कवी सोडून काय व्हायला आवडेल?
मला
हा,
हो.
नाही, मला कवी सोडून काय व्हायला आवडत नाही.
काहीच नाही.
तुम्ही सगळ्या जगाचं राज्य दिलं, अगदी मनापासून सांगतो, तर मी कवीच राहीन. कारण या शेवटी जगाच्या राज्यावर मी कविता करीन.
म्हणजे 7 जन्म तुम्ही कवितेशी अगदी निगडीत असाल.
असलं पाहिजे असं वाटतं.
नाही, प्रश्नच.
पण दुसरं मला असं विचारावंसं वाटतं सर की मधल्या त्या कालखंडामध्ये जेव्हा म्हणजे तुमच्या काव्याचे काही अनेक असे कविता संग्रह वगैरे प्रकाशित झाले आणि मग तुम्ही कवितांकडे ज्या क्षणाला वळलेला होता त्यावेळेला असं होतं का महाराष्ट्रामध्ये की जसं आता जसं सिनेमांचं एक असं ग्लॅमर असतं लोकांच्या समोर, ॲक्टिंगचं ग्लॅमर असतं, कोण डिरेक्शनच्या डिपार्टमेंटचं ग्लॅमर असतं, असं त्या कालखंडामध्ये कवींचं असं काय ग्लॅमर होतं का की म्हणून तुम्हाला त्या बाजूला असं जावं असं वाटलं?
नाही, ग्लॅमर होतं म्हणून एक तर आधी आपल्याकडे कवीला फार ग्लॅमर आहे वगैरे असं सिनेमा नटांना नटांना वगैरे असतं.
हां
कवीला ग्लॅमर वगैरे काय म्हणजे कठीणच आहे. काव्य हे भाषेत असल्यामुळे फार फार तर ग्रामर असं एवढं म्हणा,
हां. तरी सुद्धा त्या काळात
कारण भाषेला ग्रामर चुकत नाही. पण हे सोडल्या कवींना ग्रामर ग्लॅमर वगैरे काय नव्हतं. सामान्य परिस्थितीमध्ये सगळे कवी होते, त्यांना कवितांना धड कोणी पैसेही त्या काळात द्यायचं नाही. हा, अशा परिस्थितीमध्ये कोणाला कवी व्हायचं असं म्हणजे अँबिशन म्हणून वकील होईन, न्यायाधीश होईन, डॉक्टर होईन, इंजिनियर होईन, पोलीस अधिकारी होईन, हा, म्हणजे खिसे रिकामे राहणार नाही ते सांगायला नको.
बरोबर आहे.
असं वाटण्याचा तो काळ होताच. त्या काळात कोणाला कवी व्हायचं असं, मी जेव्हा कविता करायला लागलो, माझे वडील व्यवहार आईला वाटायचं, पण तो भाग वेगळा, कारण ती कविता लिहायची. ती आई वडिलांना जेव्हा कळलं तेव्हा ते फार घाबरले, कारण मी एकुलता एक मुलगा त्यांचा, मला बहिणी आहेत पण एकुलता एक मुलगा मोठा आणि सगळ्यात, हा कविता करायला लागला म्हटलं ते म्हणाले अरे रे भिकेचे डोळे लागले.
वडिलांचा का सर तुमच्यावरती जो धाक होता, म्हणजे तुम्हाला, म्हणजे मी ऐकून असा तो किस्सा आहे, म्हणजे तुम्ही समुद्रावरती जेव्हा खेळायला गेला होता तेव्हा तुमच्या सगळ्या मित्रांच्या समोर त्यांनी तुम्हाला हाताला धरून फटके मारत घरापर्यंत आणलं होतं.
धाक कसं नव्हतं, त्याचं कारण होतं, त्याचं कारण असं होतं, त्यांचा पहिला मुलगा म्हणजे माझ्या अगोदर त्यांना मुलगा झालेला वडिलांना, माझा भाऊ तो वारलेला होता. आणि ज्योतिषांनी सांगितलं की मुलगा राहणार नाही, ते भाविक लोक असतात जुन्या काळातले. आणि माझा जन्म झाल्यानंतर ते मला फार त्यामुळे जपायचे, एकच मुलगा मी.
बरोबर.
आणि एकदा मी गेलो समुद्र, त्यामुळे मला सायकलवर चालवणं, पोहणं, हे सगळं जे इतर मुलं करतात ते
बर बर बर.
जास्त काळजी घेतली जायची.
घाबरून मला कधीच करू दिलं नाही. पण एकदा मी नजर चुकून, वेंगुर्ल्याला समुद्र होता ना, त्यावेळी मी मुंबईहून आलेलो होतो, तिथून आज जरा पाण्यात शिरलो, म्हणजे मी तरी काय हो, पाहिले पाहिलं
बरोबर.
पोहता येत नाही तुम्हाला सर?
नाही, कसं पोहता येणार, पाण्यात उतरलोच नाही, पाय थोडेसे पाय लावून दोन लाटाचं पुढे गेलो, पोहण्याचं सोडूनच द्या, गुडघ्यापर्यंत फार तर कोणीतरी घरी जाऊन सांगितलं. तर वडील आले आणि ती इतके घाबरलेले होते, त्यांचं माझ्यावर प्रेम म्हणजे ते मला मारणं हा त्यांचा हेतू नव्हता, पण ती इतकी घाबरली की आता काय होईल, ते मारत मारत त्यांनी मला घरी आणलं.
बरोबर.
तेव्हापासून समुद्रात पुन्हा पाऊल टाकलं नाही. समुद्रावर कविता वगैरे केल्या असतील.
थोडासा पुन्हा अजून मागे जातो, म्हणजे त्या 14 वर्षाच्या तरुणीला बघितल्यानंतर जे ज्या क्षणाला एक कवी विचार तुमच्या मनामध्ये आले, मग सर थोड्याशा
हा, कवी विचार नव्हे, कवी भावना म्हणा.
कवी भावना तुमच्या मनामध्ये, कवी भावना जशा मनामध्ये आल्या, मग आम्हाला थोड्याशा प्रेम कविता ऐकवा ना.
प्रेम कविता.
हा,
तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे.
हो हो
तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे, मोहरले असते मौनातून एक दिवाणे नवतर गाणे.
हो.
1950 साली लग्न झालं माझं. ही 51 सालची कविता. बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण. बकुळीच्या पुष्पांपरी नाजूक फुलले असते गंधाने क्षण, अन रंगांनी भरले असते क्षितिजावरचे खिन्न रितेपण.
हो.
पसरियली, तू असतीस तर काय झालं असतं. पसरियली असती छायांनी चरणतळी मृदू श्यामल मखमल.
हो, हो, हो.
पसरियली असती छायांनी चरणतळी मृदू श्यामल मखमल, अन शुक्राने केले असते स्वागत अपुले हसून मिस्किल.
हो हो, क्या बात है.
तू असतीस तर झाले असते आहे त्याहून जग हे सुंदर.
हा.
तू असतीस तर झाले असते आहे त्याहून जग हे सुंदर. चांदण्यात विरघळले असते गगन धरेतील धूसर अंतर.
हो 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 हो.
तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे.
आणखीन एखादी, आणखीन एखादी
आता
ती वात्रटिकामध्ये, वात्रटिका
सर, वात्र टीकेवरून एखादी सांगा ना, वात्र टीकेवरून सांगा.
वात्रटिका म्हणजे ते चालेल, माझी काय हरकत नाही,
प्रेमाची एक कविता.
कारण तुम्हाला तुमचं वय आता असं आहे की प्रेम म्हणजे तुम्हाला वात्रटिकाच वाटते. वात्रटिका म्हणजे वात्रटपणा आहे. एक होती करवली, ती लग्नात हरवली. याच्यात प्रेमाचा जबरदस्त अनुभव आहे बघा आता तुम्ही. एक होती करवली, ती लग्नात हरवली. तिच्या आईने केले तांडव, पालथा घातला सगळा मांडव. इतक्या गोंधळात नवऱ्याने हौस आपली पुरवली.
कळलं का?
हे सगळे प्रेमाच्याच वेगळ्या वात्रटिका, पण वात्रटिका हे लक्षात ठेवा. बंब, बंब म्हणजे पाणी तापवण्याचा बंब.
हो.
एक होता बंब, तो खूप तापला, म्हणजे तो बंब तुमच्याकडे नाही. एक होता बंब, तो खूप तापला, तेव्हा बालदी म्हणाली हा म्हणून आपला. नात. एक आहे पाववाला, तो माझा गाववाला. एक म्हातारी विकते भाजी, ती माझ्या एका दोस्ताची आजी. आणि एक आहे समोर देखणी बाई, ती मात्र अजून माझी कोणीच नाही.
हा? असं खरंच झालं का सर? असं खरंच झालं नाही ना? का झालंय? आता मला असं विचारायचं होतं सर की आता बसल्या क्षणी आम्ही जर इतक्या तुमच्या कवितेचा खरा आस्वाद घेत असत, म्हणजे घेतोय आता या क्षणाला, तर त्या कालखंडामध्ये म्हणजे ज्या वेळेला तुम्ही अजून विंदा करंदीकर आणि मला वाटतं बापट असं तुम्ही तिघे मिळून ज्या वेळेला असं काव्य वाचनाच्या कार्यक्रमासाठी बाहेरगावी वगैरे तुम्ही जायचा, तर तिथला जो रसिकांचा मोठा प्रतिसाद आहे, तर मला एक असा प्रश्न विचारावा वाटतं की ह्या तुम्हा तिघांचं एकत्रितपणे येणारं काव्य वाचन हे कसं काय, म्हणजे तीन कवी एका व्यासपीठावरती येतात आणि काव्य वाचनाचा कार्यक्रम करतात.
बापट.
आत्ताच्या ह्या स्पर्धात्मक युगाप्रमाणे त्यावेळेला अशी काही स्पर्धा नव्हती का? किंवा
एक तर गंमत अशी आहे, जसं काही रविकिरण मंडळ वगैरे होतं तसं आम्ही मंडळ वगैरे काही स्थापन केलेलं नव्हतं.
हां हां
आम्हाला तिघांना लोक एकत्र बोलवायला लागले कविता वाचायला, आमंत्रण देऊन, मग तिघांचंच कवी संमेलन करायला लागले.
बरोबर.
असं का करायला लागले याचं एक कारण होतं.
हां
तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे मराठीमध्ये अशी परंपरा आहे की सगळे लोक पूर्वी आमच्या बोरकर म्हणा, संजीवनी, सोपानदेव, यशवंत, तांबे, माधव ज्युनियर, जे कोणी कविता म्हणत ते कविता गाऊन दाखवत असत. म्हणजे सगळ्यांना काही गाण्याचा आवाज होता असं नव्हे, पण कविता चालीवर म्हणून दाखवणं म्हणजे गाऊन दाखवणं अशी ती पद्धत होती.
बरोबर.
मी, बापट आणि करंदीकर यांनी पहिल्यांदा वेगवेगळ्या ठिकाणी पण कविता वाचून दाखवायला सुरुवात केली.
हम्म.
तेव्हा कविता न गाता वाचून दाखवणं जसं मी आता दाखवत आहे, आता म्हणजे एक जिप्सी आहे माझ्या खोल मनात दडून, असं पूर्वीचे कवी म्हणत होते. आम्ही तसं केलं नाही. मी सरळ म्हणायला लागलो, एक जिप्सी आहे माझ्या खोल मनात दडून, आठवते बाळपण जेव्हा होतो मी खेळत, होतो मांडीत मी घर सवंगड्यांच्या संगत, कौली पानांची घराला आणि झावळ्यांच्या भिंती, आठवते अजूनही होतो रंगत मी किती, पण अकस्मात होतो जात सारे उधळून, एक जिप्सी आहे माझ्या खोल मनात दडून.
हा हा हा, क्या बात है, क्या बात.
तर तो जो कविता चालीवर म्हणण्याचा कालखंड होता त्याच्यात आम्ही तिघांनी वाचून दाखवल्यामुळे लोकांना त्याचा कधी वेगळेपण वाटलं.
हा.
आणि तुम्हाला माहिती आहे की लोकांचं असं असतं, काही वेगळं त्यांना हवं असतं,
बरोबर
हवं असतं.
बरोबर.
कारण तेच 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 ऐकून नाही म्हटलं तरी कंटाळा आलेला असतो.
सर, आता तुम्हाला यशोदाताईंबद्दल काहीतरी विचारतो. अच्छा.
विचारलं तर हरकत नाही ना पण सर,
प्रेम कोणी जाहीर केलं, तुम्ही का यशोदाताईंनी?
हा
प्रेम
व्यक्त कोणी केलं
एकमेकाकडे व्यक्त प्रेम कोणी केलं म्हणजे?
व्यक्त जाहीर कोणी केलं, तुम्ही का यशोदाताईंनी?
पहिल्यांदा?
पहिल्यांदा कोणी केलं?
काय, मी तसा हुशार आहे माणूस. तुम्ही माझ्याकडे बघून आत्ता कवी म्हणून वगैरे ठरवू नका. न बोलता कसं व्यक्त करायचं याच्यातला मी फार प्रवीण.
म्हणजे सर तुम्ही कवीपेक्षा अभिनेते आहात.
हा, तेव्हा तर नक्कीच होतो.
मग तुमच्या दृष्टीने प्रेमाची खरी व्याख्या कुठली?
प्रेमाची खरी व्याख्या तुम्हाला मी खरं सांगू, तुम्ही फार तरुण आहात.
हा हा,
जे व्याख्येत बसत नाही त्याला प्रेम म्हणतात.
<laughs>
व्याख्येत बसलं
हा.
की ते प्रेम नाही.
ते आणखी काही बरंच गोष्टी असतील, रेल्वेचं टाइमटेबल सुद्धा असू शकेल.
हो सर, तुम्ही जेवढ्या काही ह्या प्रेमकविता लिहिल्या, ह्या लग्नापूर्वी लिहिल्या का लग्नानंतर लिहिल्या?
लग्नाच्या पूर्वी तिच्यावरच लिहिल्या आणि जिप्सी मधल्या यशोदेवरच्या बहुतेक प्रेमकविता जिप्सी आणि छोरी मधल्या बहुतेक प्रेमकविता या यशोदेवरच्याच आहेत, दोन्ही पुस्तकातल्या.
<laughs> हा. हो,
हो, काय लग्नाच्या 1950च्या अगोदरच्या आहेत त्या
त्यांच्या समाधानासाठी उत्तर देत नाही ना सर तुम्ही?
नाही असं आहे. पण पुढे मी तुम्हाला सांगतो, पुष्कळ वेळा हा एक कवींना आमच्यासारखा हा नेहमी प्रश्न विचारतात, इतक्या प्रेमकविता तुम्ही लिहिल्या आहेत, जर प्रत्येकाला असं वाटत असतं की जणे काही प्रेमकवितेतला प्रत्येक अनुभव हा माझा मिस्टर मंगेश पाडगावकर म्हणून अनुभव आहे.
हा,
आता काय आहे की काही गंमत अशी आहे की मी नेहमी असं मानतो की कलावंताचे जे वैयक्तिक, म्हणजे कवीचे इथे म्हणतो लेखकाचे जे वैयक्तिक अनुभव असतात तेवढ्याच पुरता तो जर अडकून पडला तर त्याची कला लवकरच संपते.
बरोबर आहे.
कारण एक व्यक्ती म्हणून माणूस अनुभव किती घेईल. आता शेक्सपियरचा किंवा व्यास बघा तुम्ही, अहो व्यासाच्या महाभारतामध्ये किती पात्र, कृष्णासारखा अर्जुन नाही, अर्जुनासारखी द्रौपदी नाही, द्रौपदीसारखी गांधारी नाही, एकापेक्षा एक वेगळी माणसं उभी केलेली आहेत. यातला व्यास कोण?
हो,
सर्वी असूनही आम्ही असर्वातले.
बरोबर
शेक्सपियरने आपल्या नाटकामध्ये किती कॅरेक्टर्स उभी केलेली आहेत पात्र, हा एकासारखं दुसरं नाही. याच्यातला शेक्सपियर कोण?
बरोबर बरोबर सर.
बरोबर आहे.
म्हणजे शेवटी काय असतं की तुम्हाला तुमचं वाङ्मय जर समृद्ध व्हायचं असेल तर केवळ वैयक्तिक अनुभवाच्या वर्तुळात तुम्हाला राहून चालत नाही, तर मानवी जीवनातले नानाविध अनुभव तुम्हाला सर्जनशील कल्पकतेने, क्रिएटिव्ह इमॅजिनेशन ज्याला म्हणतो, जे प्रतिभेचं मूळ लक्षण आहे असं माझं म्हणणं आहे, त्यांनी नानाविध अनुभव हे गोळा केले पाहिजेत आणि त्याच्यातून कला उभी केली पाहिजे, तर तो जीवनाला भिडू शकतो.
बरोबर. हा हा, बरोबर.
आता तुम्ही साधी गोष्ट बघा, तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही प्रश्न विचारला की माझा प्रेमविवाह झाला, यशोदेवर मी सगळ्या प्रेमकविता बऱ्याचशा पहिल्या दोन पुस्तकातल्या केल्या, हे तीन पुस्तकातल्या हे सांगितलं मी. पण पुष्कळ मला विचारायला येते, माझी एक गाणं तुम्हाला माहिती आहे ना, अतिशय लोकप्रिय झालेलं आहे, अजूनही आहे, अरुण दातेने म्हटलंय आणि यशवंत देवांचं संगीत आहे, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि
भातुकलीच्या खेळामधली राजा आणि
राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
राणी.
भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा, राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा. माझ्या नशिबासवे बोलती तुझ्या हातच्या रेषा. काराणीचा डोळा तेव्हा, काराणीचा डोळा तेव्हा दाटून आले पाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. राणी बदली बघत एकटक दूर दूरचा तारा, राणी बदली बघत एकटक दूर दूरचा तारा. उद्या पहाटे दुसऱ्या वाटा तुझ्या गावचा वारा, तुझ्या गावचा वारा. पण राजाला उशिरा कळली, पण राजाला उशिरा कळली गूढ टळती वाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
हे अतिशय दुःखाचं आणि प्रेमभंगाचं हे गाणं आहे. माझी मुलगी कॉलेजमध्ये होती पहिल्या वर्गाला, ती एके दिवशी घरी आली, त्यावेळी ते गाणं फार लोकप्रिय होतं आणि आपल्या आईला विचारायला लागली, म्हणजे जिच्याशी माझा प्रेमविवाह झाला तिला, की आई सगळ्या मुली विचारतायत की बाबांचं ते गाणं त्यांना फार आवडतं, भातुकलीच्या खेळामधली बाबांचा तुझ्या प्रेमभंग झाला होता काय?
हो.
कारण माणसं असं धरून चालतात की कवितेमधला जो अनुभव आहे तो त्या कविताच अनुभवातला पाहिजे.
तुमच्या बरोबर बरोबर.
बरोबर.
काही अनुभवांच्या बाबतीत ते खरं असतं, पण नुसतं तेवढं चांगल्या कलावंताच्या बाबतीत ते कधी असत नाही. कारण तो तुमचा अनुभव या आता उद्या मी एखाद्या भिकाऱ्यावर सुद्धा कविता करीन उत्कट, म्हणजे काय मी काय भिकारी आहे?
बरोबर. नाही, बरोबर.
नाही नाही.
काराणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, काराणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, का राजाचा श्वास कोंडला गीत तिचे गाताना, गीत तिचे गाताना. वाऱ्यावरती विरून गेली, वाऱ्यावरती विरून गेली एक उदास विराणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.